हे बघा मित्रांनो, माहोरा गावामध्ये प्रचंड अतिवृष्टी झालेली आहे. हे बघा माहोरा गावातला रहदारीचा रोड, आपण मागच्या व्हिडिओमध्ये जो रोड दाखवला होता तो रोड बघा सगळा जलमय झालेला आहे टोटल. आणि हे बघा शेतकऱ्याचे जे सोयाबीन आहे, सोयाबीनमध्ये टोटल दहा एकरमध्ये पाणीच पाणी झाले. रोडच्या वरच्या साईडला बी बघा माहोरा गावात अक्षरशः टोटल जगमग्न माहोरा गाव झाले. हे बघा मित्रांनो, संपूर्ण माहोरा गाव जलमय झालेला आहे. बघा हे तरुण रोडनं इकडे गावाकडे यायला लागलेत. आपण पाहू शकता कशा प्रकारचं पाणी, चौफेर पाणीच पाणी झालेले आहे. हे पहा, हे पहा, आपलं वाट नाही नदी, पण ही नदी नाही हो, माहोऱ्याचा रोड आहे रोड. हे पहा चौकड पाणीच पाणी. जो शेतकऱ्याचा हातातोंडाला घास होता तो संपूर्ण आता या पावसानं हिरावून घेतलेला आहे.
लय पाणी झाला.
तर मित्रांनो, मी पत्रकार आशिष मोरे. तर आज आपण माहोरा या गावामध्ये आलेलो आहोत आणि सकाळी साडेचार ते पाचच्या दरम्यान माहोरा गावामध्ये भयंकर अतिवृष्टी झालेली आहे. माहोरा गावातील जी नदी आहे त्या नदीचं पाणी संपूर्ण माहोरा गावाच्या जी जवळची शेती आहे त्या जवळच्या शेतीमध्ये सर्व पाणीच पाणी झालेलं आहे. आपण पाहू शकता ही समोरची नदी आहे आणि नदीतलं पाणी सगळ्या शेतकऱ्याच्या शेतात गेलेलं आहे. शेतातला जे सोयाबीन होतं ते सोयाबीन सगळं आता मातीत गेलेलं आहे. आपण प्रत्यक्षात सर्व शेतकऱ्याच्या जवळ जाऊन प्रत्येक शेतकऱ्याची आपण या ठिकाणी मुलाखत घेऊया. नमस्कार, काय नाव आपलं?
कैलास खरात.
बर बर बर. कसा पाऊस झाला हो?
पाऊस काय असा चांगला, अतिवृष्टीच झाली.
शेतकऱ्याचं नुकसान?
नुकसान काय आता हे पहा ना, इकडे सगळं शेत गेले.
सोयाबीन सगळे काढायला आलेली होती, सगळी वाहून गेली.
चट गेली, तोंडचा घास आलेला गेला निघून सगळा.
संपूर्ण गावात पाणीच पाणी झालंय.
पाणीच पाणी झाले सगळीकडे.
पाऊस किती वाजता झाला सकाळी हो?
पाऊस तीन चार वाजल्यापासून चालू आहे सारखा.
ढगफुटी सारखा पाऊस,
ढगफुटी झाली, अतिवृष्टी झाली.
आणि आता वाजलेले
तर
अतिवृष्टी. बरं, काय आता शासनाला काय अपेक्षा आहे का तुमची?
शासनानं काहीतरी बघावं याच्याकडे, द्यावा हे करून, ओला दुष्काळ जाहीर करावा
ओला दुष्काळ जाहीर करावा.
सरसकटमध्ये.
सरसकट सगळ्या शेतकऱ्याला. काही राहिलं नाही ना, सगळ्याच सगळं गेले तर.
हो
बस काय गेले.
चालतंय, थोडंफार बोलायचं असं काय हो.
काय नाव आपलं?
माझं नाव शरद मोरे.
कसा पाऊस झालाय?
रात्री तीन वाजेपासून जो पाऊस चालू आहे, धुवाधार एकसारखा पाऊस चालू आहे. आमची जी नदी आहे त्या नदी पात्र सोडून अं, पाणी अं, शेतामध्ये शिरलेलं आहे. जो गावाच्या गावाच्या तोंड गावामध्ये पण पाणी शिरलेलं आहे.
गावाच्या जवळ? हा.
जी शेती आहे शेतकऱ्याची, आता सोयाबीन काढायला आलेली होती, ती पूर्ण वाहून गेलेली आहे.
हा. बर बर.
शेतांनी सगळं नदीचं स्वरूप घेतलेलं आहे.
हा हा. बरं, हे आता तुम्ही उभे ती नदी आहे का रोड आहे हो?
हे आमचा रोजचा जाण्या येण्याचा रोड आहे.
हा हा हा.
सर्वत्र पाणी शिरलंय.
माग किती मोठे पाहते बरं पाणी? बरं, मग आता काय अपेक्षा काय आहे तुमची?
सरकारने ओला दुष्काळ सर्वत्र जाहीर करावा सरसकट.
हा.
ही शेतकऱ्याची अं, खूप मोठं नुकसान आहे.